रंग लागले ओ तेरी अच्छी बनेगी.
जय हो. हर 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 हर. जीवनामध्ये संत संग पाहिजे मायबाप. म्हणून तर काल त्या प्रयागराजमध्ये सर्व जे अधिकारी जे ऋषी होते ना मायबाप, भोलेनाथांची जी कथा ऐकण्याकरता उत्सुकता त्यांच्या मनामध्ये होती, तळमळता त्यांच्या मनामध्ये होती. आणि भाव असा होता ना की भगवान शंकराविषयी जेवढं आम्हाला माहिती करून घेता येईल, तो परात्पर आहे मायबाप, तो परब्रह्म आहे, तो जगाचा मायबाप आहे, तो अलौकिक आहे. आणि त्या ठिकाणी हे सूतजी महाराज की लवकरात लवकर प्रसन्न होणारी देवता म्हणजे भगवान शंकर महादेव आहे. त्यांच्याविषयी आम्हाला खूप काही जाणून घ्यायचं आहे, खूप काही जाणून घ्यायचं आहे. ज्या भगवान शंकराने जगाकरता त्या ठिकाणी हे ज्योतिर्लिंग प्रगट केलं, निर्माण केलं. आणि या ज्योतिर्लिंगाचं जे वैशिष्ट्य आहे मायबाप, माझ्या भोलेनाथानं, माझ्या साम सदाशिवानं हे प्रथमतः भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवाला प्रतिपादन केलंय, सांगितलं गेलं की येणाऱ्या युगामध्ये एक महान फळ देणारं जे त्या ठिकाणी हे ज्योतिर्लिंग असणार आहे. महान जीवनातलं कोणतंही कशाही प्रकारचं दुःख असेल मायबाप, महान पाप असेल, दोष असेल, पितृदोष असेल, सर्व त्या ठिकाणी मुळापासून नाहीस करणारे ही त्या ठिकाणी ज्योतिर्लिंगाची महान पूजा आहे. आणि हे ब्रह्म आणि हे विष्णू, आज जे काही मी तुम्हाला सांगणार हे ह्या जगाच्या कल्याणाचं आहे, हे तुमच्याही कल्याणाचं आहे. ज्योतिर्लिंग तर मी निर्माण केलंच आहे. ज्योतिर्लिंग हे अनेक प्रकारचे आहेत आणि प्रत्येक प्रकारचं ज्योतिर्लिंग हे वेगळं वेगळं फळ देत आहे. असं नाही की मातीचं ज्योतिर्लिंग आहे, असं नाही की त्या ठिकाणी पाषाणाचं ज्योतिर्लिंग आहे, असं नाही आहे. हे ब्रह्म आणि हे विष्णू, आज जगाचा मायबाप माझा भोलेनाथ, माझा साम सदाशिव, ही स्वतःच्या श्रीमुख कमलातून, या पवित्र मुख कमलातून आज हे अलौकिक ज्योतिर्लिंगाचं महात्म्य सांगतो मायबाप, महात्म्य सांगतो. अरे हेच ज्योतिर्लिंगाचं माझा साम सदाशिव महात्म्य सांगत असताना त्रिभुवनातली प्रत्येक देवता माझ्या भोलेनाथांची ही गोड वाणी, पवित्र वाणी ऐकण्याकरता त्या त्या ठिकाणी निर्माण झाली होती की आज भोलेनाथ महादेव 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 बोलणार आहे. आज जगाचं कल्याण करण्याकरता माझ्या भगवान शंकराने हे ज्योतिर्लिंग प्रगट केलंय. पण लिंग आहे तरी काय आहे, या ज्योतिर्लिंगाचा काय प्रभाव आहे, काय महात्म्य आहे, हे जाणून घ्यायचं, हे जाणून घ्यायचं आहे आणि आपल्यालाही आपला उद्धार करून घ्यायचा आहे.
काय ऊर्जा असेल त्या ज्योतिर्लिंगामध्ये, काय महात्म्य असेल त्या ज्योतिर्लिंगाचं, जेणेकरून जे जगाच्या माईबापानं जो सर्वापेक्षा विरक्त आहे मायबाप, अलिप्त आहे, सगळ्यापेक्षा अलिप्त आहे, जो ध्यानस्थ आहे, जो शांत स्वरूप आहे, जो मौनधारी आहे, पण तरीही आज माझा भगवान शंकर जगाच्या कल्याणाकरता आपल्या वाणीचा उपयोग करतोय मायबाप. माझ्या भगवान शंकराला साम सदाशिव मौन व्रत हे फार अतिशय आवडीचं आहे. आणि भगवान शंकराला कमी बोलणारी माणसं फार आवडतात, जास्त बडबड करणारी माणसं देवाला आवडत नाही. देवाचं जाऊ द्या, पण समाजाला सुद्धा, लोकांना सुद्धा जास्त ओव्हर बोलणारी माणसं, काही गरज नसताना उगाच बडबड करणे, ही माणसं कोणालाच आवडत नाही मायबाप. गरज असेल तेवढं माणसाने बोलावं, फार जीवनात कमी बोलावं, फार कमी बोलावं. आणि जे बोलावं ना ते कामाचं बोलावं, कामाचं बोलावं. एवढी बडबड करू नये की बास आपल्याला पाहिलं की म्हणावं अरे ते बडबडे आलं रे, चला इकडून जाऊ आपण. हा, एवढी बडबड करू नये की त्या ठिकाणी आपल्याला पाहून माणसं दुसरा रस्ता धरतील, एवढं बोलू नये. कमी बोलावं आणि गोड बोलावं, चांगलं बोलावं, दुसऱ्याच्या कल्याणाचं बोलावं. त्या बोलण्यामध्ये आदर्श असावा, त्या बोलण्यामध्ये प्रेम असावं, त्या बोलण्यामध्ये समोरच्याचं कल्याण असावं, त्याच्या भल्याचं असावं, एवढं बोलावं, एवढं बोलावं. विनाकारण या वाणीचा वापर करू नये. जेवढं कमी बोलता येईल ना हा तेवढी आपली बुद्धी क्षमता वाढत असते. विनाकारण बडबड नसावी मायबाप, नसावी. या वाणीचा वापर योग्य पद्धतीनं असावा आणि तोही चांगला असावा, चांगला असावा. अरे बोलण्यानं समाज कमवता येतो रे. हा, बोलण्यामुळे या जगावर, या प्रत्येकाच्या हृदयावर हा विजय प्राप्त करण्यात येतो मायबाप, करता येतो. बोलणं अत्यंत महत्वाचं आहे, अत्यंत महत्वाचं आहे. बोलण्याची शक्ती हा या जगावर राज करू शकते मायबाप. आणि त्याला काही असं नाही की फार शिकावं लागतं, ग्रॅज्युएट व्हावं लागतं, मोठी पदवी हस्तगत करावं लागते, PhD करावं लागते, असं नाही आहे. हे बोलणं जे आहे ना हे अनुभवातूनच प्राप्त व्हावं लागतं मायबाप, अनुभवातून. आज हे जे माझ्यासोबत जे राहतात ना, जे मला बोलतात ना मायबाप, हे पुस्तकी ज्ञान नाही आहे. यांच्या जीवनामध्ये प्रत्येक क्षण यांनी अनुभव घेतलेला आहे. आणि बोलणं जे असावं ना ते पुस्तकी नसावं, ते अनुभवाचं असावं. जे नाही खायचं ते खातात, जे नाही प्यायचं ते पितात. ही लक्षणं कोणाची आहे? अरे एक सांगू का, प्राण्यानं त्यांचा धर्म सांभाळा मायबाप, पण माणसानं त्यांचा धर्म हा सोडला रे. आपल्यापेक्षा प्राणी बरे आहे, प्राणी बरे.
असं म्हणणं सुद्धा वावगं ठरलं. अरे तू जनावरासारखा वागतोयस. नाही रे, जनावर बरे आहेत आपल्यापेक्षा. माफ करा बरं का, मला तेवढी माझं वय पुरत नाही आहे. हा, हे मी बोलू नये, मी क्षमा मागतो तुमची. जे नाही खायचं ते आपण खातो रे, जे नाही प्यायचं ते आपण पितो रे. हा? जे नाही करायचं ना माणसाने, माणसाचा धर्मच आपण विसरून गेलोय. कोणता धर्म पाळतोय आपण? कोणता धर्म पाळतोय? आणि आजकाल एक सांगू का, आजकाल एक सत्यता आहे माझ्यासमोर की आजकाल माणसाला प्राण्यापासून धोका नाही आहे, आजकाल माणसाला माणसापासूनच धोका आहे. माझ्या प्राण्यापासून धोका नाही आहे आपल्याला. आपल्या धोका असेल तर माणसापासून धोका आहे. ही परिस्थिती एवढी बिकट झाली ना माईबाप, आता भीती वाटते माणसाची, आता विश्वास राहिला नाही माणसावर, कोण काय करेल. आणि घात करणारे ही दूरची नसतात, घात करणारे ही आपलीच असतात. माझ्या छत्रपती महाराजांचा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा घात कोणी केला रे? आपल्याच माणसाने केला ना. दुःख देणारी ही आपलीच माणसं आहे, कष्ट देणारी आपलीच माणसं आहे. आणि आपल्याला आपली माणसं कधीच ओळखू आली नाही, नाही आली, नाही आली माय. मी तर असं बोलतोय ना की माणसाला देव नाही कळाला ना काही हरकत नाहीये, संत नाही कळाले काही हरकत नाहीये. पहिलं माणसाला माणसातला माणूस कळावा, बस सगळं कळालं मायबाप. माणसातल्या आतल्या ज्या भावना आहेत त्या आपल्याला कळत नाही म्हणून तर धोका खातोय आपण. कोणातल्या मनातलं काय चाललं हे आपल्याला लक्षात येत नाही म्हणून तर धोका आहे. पण येतोय लक्षात. ज्यानं मानसशास्त्र वाचलं ना, मानसशास्त्र अत्यंत महत्वाचे, त्याच्या हावभावून त्याच्या बोलण्यावरून आपण सगळं त्याला वाचू शकतोय. तो कितीपत आपल्याला खोटं बोलतोय, कितीपत खरं बोलतोय, याचा अभ्यास असावा. आतापर्यंत जे दुःख प्राप्त झालं मायबाप आपल्याला फक्त माणसापासून प्राप्त झालं, प्राण्यापासून नाही. आणि याकरता ही कथा, याकरता ही सत्संग जीवनामध्ये अत्यंत महत्वाची आहे. इथे भगवंताची ओळख कमी आहे, इथे माणसाची ओळख होते महाराज. आपला संपूर्ण परिचय होतो आपल्याला, आपला बायोडाटा दाखवणारी ही कथा आहे, आपल्याला आपला परिचय देणारी ही कथा आहे, आपल्याला आपलं खरं स्वरूप दाखवणारी ही कथा आहे. आपलं काय खरं स्वरूप आहे कोणी पाहिलं कधी आरशामध्ये? आपण आरशामध्ये फक्त त्या ठिकाणी मेकअप पाहतोय, पण कधी माणूस स्वतःला आरशात कधीच पाहत नाही. मी कोण आहे, मी कोण आहे? कधीतरी बघावं, कधीतरी आपण आपल्या आरशामध्ये आपण स्वतःला बघावं. हा, माणसं कधी स्वतःला आरशात बघत नाहीच आहे, आपलं मेकअप पाहतात, आपल्याला नाही पाहत. ज्या गोष्टीमुळे आपल्याला दुःख प्राप्त होणार आहे, ज्या गोष्टीमुळे आपल्याला त्रास होणार आहे, ज्या गोष्टीमुळे आपल्याला वृद्धपणामध्ये हे मरण यातनाचे दुःख भोगण्याची वेळ येणार आहे, ते असणारे आपले त्या ठिकाणी कुकर्म, वाईट बोलणं, लोकांची निंदा, अनेकाचे घरात उद्ध्वस्त आपल्या हाताने झालेले. हे जे कर्म असतात ना मायबाप, हे अंतकाळी नाहीये, जीवनामध्ये हे भयंकर अतिशय दुःख देतात, अतिशय दुःख. आणि कर्म कोणाला चुकत नाहीये, तो हरिभक्त असेल, तो महाराज असेल, तो कोणी असेल, कर्म कोणाला चुकत नाही मायबाप. आपल्या कर्माचं दर्शन घडवून देणारी ही कथा आहे. केलेली कर्म त्याचं प्रत्यक्ष दर्शन करून देणारी ही कथा आहे मायबाप. आपला पूर्ण त्या ठिकाणी जन्मल्यापासून आतापर्यंतचा बायोडाटा दाखवणारी, पूर्ण इतिहास दाखवणारी ही कथा आहे. याकरता कथा सत्संग करावी. इथं माणूस अपडेट होतो, लक्षात ठेवा. हा बरं का बनसले साहेब, अपडेट होतो माणसाने, अपडेट व्हायला पाहिजे. हा, नवीन व्हर्जन तयार होत आहे, हा, नवीन विचार तयार होतात, हा, नवीन आचार तयार होतात. अपडेट पाहिजे, अपडेट पाहिजे. आणि हे अपडेट माहिती आहे का इथेच होतंय, पुन्हा कुठे नाहीये. याकरता हा खर्च आहे, हा खटाटोप आहे, याकरता सत्संग, याकरता शिवमहापुराण आहे. हे 3 तास का इथं बसायचं आहे? घरी करमत नाही म्हणून नाही माई बाप. हे जीवन कुठेतरी अपडेट झालं पाहिजे, कुठेतरी अपडेट झालं पाहिजे आपल्या आचारामध्ये, विचारामध्ये. बघा ना, एकदा अपडेट करून बघा, एखादं नवीन फंक्शन येईल, हा चांगला वापर करता येईल. जे व्हायरस शिरलेत ना ते निघून जातील. म्हणून तर म्हणतात ना, मोबाईल जरा बरोबर चलत नाही हो आमचा. हा, हो अपडेट केला का तुम्ही? नाही हो, अपडेट करून बघा. हा, हे माझं काही म्हणतात मला काल परवाचा अनुभव आहे माझा, फोन पे चलत नाही, अपडेट केलं का? नाही हो, करून बघा, नवीन काहीतरी फंक्शन येईल. हा, अपडेट केल्यानंतर काहीतरी नवीन आलं, मायबाप चांगला चालायला सुरुवात झाली. हे मोबाईल बाबतीत नाही मायबाप, हे आपलं जीवन सुद्धा तसं आहे की अपडेटमध्ये असलं पाहिजे. या ना जरा इथे येणाऱ्या, हा सर्वात अपडेट करणारे हे फार फार अलौकिक डॉक्टर आहे. हा, त्या इथे अपडेट करा ना तुम्ही, काहीतरी नवीन फंक्शन येईल मायबाप, नवीन विचार येतील. पण नाही आहे, आपण मोबाईलच अपडेट करण्यात रत झालोय मायबाप, दंग झालोय. पण जीवन अपडेट ही भाषाच कळत नाहीये कोणाला. अरे कथा सगळ्यांना माहिती आहे मायबाप, पण जीवनाचे विचार आचार बदलणं फार महत्वाचे आहे.
जीवन माणसासारखं जगावं, जनावरासारखं नाही आहे मायबाप. माझा विषय चालू होता प्राणी आपल्यापेक्षा बरे आहेत, आला विषय म्हणून थोडं बोलू मी पुढे. मला सांगा, मांसाहार हा विषय कोणाचा आहे? हा राक्षसाचा आहे, ठीक आहे. पण मांसाहार कोण करतो माहिती आहे का? साधी भाषा, साधी भाषा की जे जिभेनं पाणी पितात ते मांसाहार करतात. एक आपली आपली भाषा मी वापरतोय की जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना कळेल ते. अजून शोध लावा बसल्या बसल्या, आठवणीमध्ये आणा. जी प्राणी, कोणताही प्राणी तो जर जिभेनं पाणी पित असेल तर निश्चित तो मांसाहार करत असेलच. कुत्रा जिभेनं पाणी पितो का ओठानं पाणी पितो? नाना, जिभेनं. वाघ, सिंह, कोल्हा, चिता हे सगळे जिभेनं पाणी पिणारे प्राणी आहेत. मला सांगा, ही मांसाहार खातात का शाकाहार? जरा जोरात बोला ना, माझ्यापर्यंत आवाज आला पाहिजे. हा हा, असं जोरात बोला, मला बरं वाटतं रे, श्रोत्याने बोललं पाहिजे. हा, ही मांसाहार खातात का शाकाहार खातात? मांसाहार खातात. अरे हा सिंह असेल, वाघ असेल, चिता असेल, हे मरतील मायबाप, मरतील मरतील, पण कधी शाकाहार खाणार नाहीये. नाही, कधीच खाणार नाहीये. त्यांचा धर्म आहे, हा गुणधर्म आहे, त्यांचा स्वभाव आहे. गाय ओठानं पाणी पिते का जिभेनं पाणी पिते? जरा जोरात बोला तुम्ही, जरा मला उल्हास येईल. तुम्ही कोणी बोलतच नाहीये. काय श्रोता बोलल्याशिवाय कथाकारांना तेवढा आनंद वाटत नाही हो. असं वाटतं तुम्हाला कथाच कळत नाहीये. माझ्या प्रत्येक ठिकाणचे श्रोते पहा, तुम्ही एवढे बोलता तेवढं भारी वाटतं ना. ही संवादाची कथा आहे, तुम्ही बोललं पाहिजे, संवाद झाला पाहिजे. माझं बोलणं तुमचं बोलणंही मला कळालं पाहिजे. ही कथा तुम्हाला कळते का नाही, माझे वाक्य तुम्हाला कळतं का नाही, हे संवादाशिवाय नाही कळत मायबाप. मी नुसतं सांगतोय, तुम्ही नुसतं पाहताय माझ्याकडे, असं नका ना. मी तुमचा आहे, गतवर्षी कथा झाली, आपला चांगला परिचय आहे, आपण एका कुटुंबातली माणसं आहोत, बोललं पाहिजे. निदान इथं बोलावं तुम्ही, इथे बोलावं. हा, हर हर. गाय मांस खाते का शाकाहार खाते? हा, शाकाहार. शेळी ओठानं पाणी पिते का जिभेनं पाणी पिते? हा, जिभेने.
ओठाने. त्यानंतर बैल ओठानं पाणी पितो का जिभेनं पाणी पितो? ओठानं पाणी पितो. हरण ओठानं का जिभेनं? ओठानं. अन्य काही प्राणी असतील, मला सांगा, आपण थोडं आपल्याकडे येऊ. माणूस हा जिभेनं पाणी पितो का ओठानं पाणी पितोय? हा, ओठानं. मला सांगा, गाय ओठानं पाणी पिते, बैल ओठानं पाणी पितोय, हरण ओठानं पाणी पिते, अन्य अजून काही प्राणी असतील की ओठानं पाणी पितात. मायबाप जी काही, मला सांगा, गाय कधी मांसाहार खाते का? बोला, लवकर बोला, जोरात बोला तुम्ही. नाही. शेळी ओठानं पाणी पिते, कधी मांसाहार खाते? नाही आहे. अरे हरण आहे, तो प्राणी आहे, प्राणी आहे तो. तो कधी ओठानं पाणी पितोय, पण कधी मला सांगा त्याने मांसाहार कधी खाल्लाय? नाही. बैलानं कधी मांसाहार खाल्ला का? तो ओठानं पाणी पितोय, त्याचं कर्तव्य, त्याचा स्वभाव. आणि भगवंतानं नियतीने दिलं त्यांना जे नियम आहेत तो त्यानं कधीही सोडलेले नाहीये मायबाप. आता एक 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 सांगू का, थोडं आपल्याकडे या. माणूस ओठानं पाणी पितो का जिभेनं पाणी पितोय? मग माणूस हा मांसाहार खातो का शाकाहार? आता का शांत बसले? आपल्याकडे आलं ना तर आपण शांत बसायचं. बोला, इथे बोला, दोन्ही आहे, क्या बात आहे. म्हणजे एका का होणार गुन्ह्यामध्ये माणूस हा सापडलाच आहे मायबाप. माणसानं हा त्याचा धर्म, त्याचं कर्तव्य हा त्याने सोडलंय मायबाप, सगळं सोडलंय, मर्यादा सोडली, जी मर्यादा निसर्गानं दिली आहे, नियतीने मर्यादा दिली आहे, ती सोडली माणसानं. पण एक सांगू का, जनावरानं त्यांची मर्यादा, त्यांची शिस्त मायबाप सोडली नाही. अरे माणसापेक्षा, हे तुम्ही बोला, हे तुम्ही बोला. प्रत्येक वाक्य मीच बोलावं असं नाही आहे, हे तुम्ही बोला. माझ्याकडून प्रत्येक बोलून नका घेत जाऊ, लक्षात ठेवा. बरीत रे ती. अरे गाय मरल मायबाप, कणी मांसाहार खाणार नाहीये. तिने तिचा धर्म, कर्तव्य, तिचे नियम, तिची शिस्त जे नियतीने दिलं ना मायबाप, तिचा सांभाळ करते गाय. अरे बैल, ज्याला माणूस म्हणतो ना, अरे बैलासारखा काय राहतोय, बैल आहे हा, अरे बैल बरा आहे, तो प्राणी आहे, मुका प्राणी आहे, पण त्यानं त्याचा धर्म कदापि सोडला नाहीये मायबाप. धर्म सोडणारा एकच प्राणी आहे, निंदनीय एकच प्राणी आहे, तो म्हणजे माणूस आहे मायबाप.
माणूस आहे, माणूस आहे. आणि माणसाला, अरे बैलाला तरी जोरात हाक मारली का बैल धावत येतोय, ऐकतो. एखाद्या, आता मला जास्त शेती नसल्यामुळे शेतीचं माहिती नाहीये मला जास्त. मी कितीतरी वर्षानंतर गतवर्षी गाडीमध्ये बसलो असेल, गाडीत कधी बसत नाही मी. का? अरे आपलं ओझं तो ओढतोय म्हणून. गतवर्षी मला अगदी फार मोठ्या सत्कारामध्ये आम्ही शेतामध्ये गेलो होतो. मायबाप तिथपर्यंत जात असताना त्या बैलाला वळावं लागलं नाही, इकडे जा इकडे जा, आपोआप त्या शेतात आम्हाला नेऊन सोडलं. आमचे सारथी आमचे आहेच आहे आशिष भाऊ का, वाह क्या बात. त्यांना म्हणावं लागलं नाहीये तुम्ही इकडे जा तिकडे जा, इथे आपलं शेत आहे, नाही, आपोआप त्या शेतामध्ये त्यांनी आम्हाला नेलं मायबाप. एकदा ज्या वाटेहून बैलाला त्या वाटेहून जर आपण घेऊन गेलो ना, परत ती वाट ते विसरत नाहीये, सांगण्याची गरज पडत नाहीये. पण माणसाला अरे हजार वेळेस सांगा रे, कठोर शब्दाने सांगा, हजार वेळेस सांगा, पण तरीही हा माणूस ऐकायला तयार नाहीये मायबाप. फक्त माणूसच आहे. कितीतरी महात्मे येऊन गेले, कितीतरी अभ्यास करणारे अधिकारी वक्ते येऊन गेले मायबाप. माझ्या तुकोबराचं जीवन त्या ठिकाणी, हा संसाराला सुधारण्याकरता माझ्या तुकोबराने कधी संसाराची होळी केली रे? नाही, नाही, नाही सुधारला समाज. आणि जो जो सत्याच्या मार्गावर अति चालतोय ना, कठोर वागतोय ना, त्याला फार संकट आहे मायबाप, फार संकट आहे, फार संकट आहे. माझ्या कथेचा प्रवास सुद्धा मी माझ्याहून सुद्धा घेतो ना, हा, मी दुसऱ्याचं नाही सांगत. माझ्या जीवनात सुद्धा खूप संकट आले, खूप संकट आली. एवढी संकट आली की ती संकट नाही सांगू शकत मी, किती संकट, किती परीक्षा भगवंतानी पाहतोय. आज एवढ्या कथाचा प्रवास करत असताना मायबाप ज्यावेळेस समाज विचारतोय, पैसे घरी घेऊन येतात, महाराज तुम्ही ॲडव्हान्स घ्या, कुठं काय घ्या, कुठं काय घ्या. हा, अरे लाख लाख रुपये सोडून गेलेला हा माऊली महाराज आहे. विचार आमच्या निखिल महाराजांना. हा, मुरुडची घटना, लोकांना बंडलची बंडलं माझ्याकडे दिले, तसे ठेवून गेले आणि गाडीत बसून निघून गेलो मी. कोणी घेतले काय घेतले काही पाहायचं नाही. हे आम्ही करायचं म्हणून करत नाहीये मायबाप. कारण ज्या व्यासपीठावर मी आज बसलोय ना, हा अभ्यास करून नाहीये, त्याचा अनुभव घेऊन मी बसलोय. त्यानं मला बसवलंय मायबाप, नाहीतर ही लायकी, ही पात्रता, ही योग्यता ही माझ्यात नाहीये मायबाप.
फार परीक्षा भोगून मी इथपर्यंत आलेलो आहे डॉक्टर साहेब, भन्साले साहेब. भयानक जीवनात मी माझ्या भगवंताने माझी परीक्षा पाहिली आहे. आणि त्या भगवंताच्या भोलेनाथांच्या परीक्षेमध्ये पास होणं एवढं सोपं नाही आहे, एवढं सोपं नाही आहे. माझ्या जीवनामध्ये 250 ते 300 पर्यंत कथा झाली असतील आतापर्यंत. वर्षातून आम्ही या तर वर्षी आम्हाला गॅपच नाही आहे, सुट्टीच नाही, एवढ्या कथा आहेत. माझ्या ठिकाणी एखादा कथाकार असताना करोडपती झाला असता, करोडपती झाला असता मायबाप. पण ही भावना, हे विचार माझ्या मनात सुद्धा भगवंतानं कधी मला येऊ दिलं नाहीये की तू एकदा कथेचा फोन आला, कार्यक्रमाचा फोन जर आला की नाहीये मी 2 लाख घेतल्याशिवाय मी कथा घेतच नाहीये, असं बोली कर, व्यवहार कर. कधी हे शब्दही माझ्या ओठावर कधी भगवंतानं त्यानं मला सांभाळलंय. हे पाप, हा गुन्हा त्यानं होऊ दिला नाहीये. तर माझ्यासारखा ज्याला शेती नाहीये, ज्याला घरदार नाहीये, ज्याला इतभर सुद्धा जमीन नाही, अरे त्याला बदलायला काय वेळ लागते रे? काय वेळ लागते? काय वेळ लागत नाही. अरे ज्याच्याकडे भरपूर दिलंय ना, एक सांगू का, नसताना हा स्वभाव ठेवणं हे फार अवघड आहे. आपल्याकडे काही नसताना लोकांना वाटतं की माऊली महाराजांना फार शेती भरपूर असेल म्हणून असं वागतात, घरदार असेल, बंगला असेल म्हणून असं वागतात. नाही माईबाप, या वर्षामध्ये कित्येक मुंबईपर्यंतचे लोक म्हणतात आम्हाला तुमच्या घरी यायचं, तारीख द्यायला नाही येऊ दिले मी घरी. का? आपल्याला घरच नाही आहे, कुठे बसावं दुसऱ्याच्या दारामध्ये. कोणाला सांगत नाही माईबाप हे मी. पण तरीही ही अवस्था माझी नाही. आता त्या परीक्षातून मी तर उत्तीर्ण झालोय, खूप दूर गेलो मी आता, आता भेट नाही मी त्याला. परीक्षा फार अवघड आहे माय, फार परीक्षा पाहतोय. हा मार्ग पत्करणं एवढी साधी गोष्ट नाहीये. हा कित्येक जण म्हणतात मला, म्हातारे सुद्धा, माणसं सुद्धा, की माझ्या गालावर हात फिरवतात, रडतात, बाळा हे माऊली कसं होईल रे तुझं. हा नाही मायबाप, आता काही वाटत नाही मला. मी गेल्या वर्षी सांगून गेलो असेल की नाही मला आठवत नाहीये, पण भगवंतानी हा कथेचा प्रवास करत असताना अशी काही परीक्षा पाहिली ना की घरामध्ये काही वेळेस अन्न एक कणभर सुद्धा अन्न ठेवलेलं नाही देवाने. हा, ही त्याची परीक्षा आहे. जाऊ द्या, एरवी तर काही असेल, हा अशी काही परीक्षा पाहिली मायबाप कथा करत असताना की त्या ठिकाणी आमचे घरचे घरातलं तेल संपलं म्हणून छटक छटक तेल आपलं थोडं थोडं आपलं ग्रामीण भागामध्ये फार मस्त राहतंय बघा. आपली भाजी संपली की यांच्या घरून भाजी आणायची, त्यांची यांच्या घरी भाजी, त्यांची त्यांच्या घरी भाजी. शहरी भागामध्ये असं नाही आहे. मग त्याप्रमाणे आमचे घरचे काही नसेल तर कोणाकोण तरी काहीतरी आणायचं, तेल वगैरे मागून आणायचं. हा, पण कुठपर्यंत मागणार? मागायचं तर मर्यादा असते कोणत्या तरी गोष्टीला. आज मी सहज म्हणलं, अरे काही केलं नाही का? म्हणे आता तेल आणायचं कोणाकडून, पैसे तर नाही. आणि कार्यक्रमाला जावं तो लोक मला कथेचे 4000 द्यायचे आणि त्या 4000मध्ये कलाकारांना ते त्यांना वाटायचे, मला काहीच राहत नव्हतं. आमच्या शिंदे सरांनी एक कथेला आमच्या शिंदे सर आले होते माझ्यासोबत, तर अक्षरशः मला जायला 500 रुपये शिंदे सरांनी माझ्या खिशात टाकले होते की माऊली हे 500 तुम्हाला राहू द्या. आज जी तारीख आम्हाला आज आली आहे ना सर, सरांनी ढालसखेडा गाव आहे, कलाकारांना मी कमी केलं नाही मायबाप, मला राहो किंवा ना राहो हे यांना सगळं माहिती आहे. ज्यावेळेस ते पॉकेट दिले ना मी यांना सगळ्यांना पैसे वाटले, मला पैसेच राहिले नाही. तर सरांनी 500 घेतले, माऊली हे माझ्यातर्फे 500 तुम्हाला राहू द्या. माझ्या खिशात बळच घातले की नाही, लेकरं बाळ आहेत. अरे एवढी जर परिस्थिती पाहिली, कधी कधी मला कथा करून यायला पैसे राहिले नव्हते, या लोकांच्या गळ्यात पडून रडलेलो महाराज मी. हा, यांना फक्त गेल्या वर्षी यांना मला इथं नाही आणता आलं. हे माझ्या जीव की प्राण ही माणसं आहेत. अरे दिवाळीच्या टायमाला घरामध्ये काही नसावं, सगळ्या गावाने फटाके वाजावे, सगळ्या गावाने आनंद घ्यावा, हा सगळे नाचतात बागडतात, नवीन नवीन कपडे. त्या दिवाळीच्या टायमाला मी माझे 2 लेकरं बगलात घालून रडतोय. हा, त्या दिवाळीच्या टायमाला लेकराला मी बाहेर जाऊ देत नाही का, लेकरं फटाके मागतील, सगळे नवे नवे कपडे आहेत, माझे लेकरं काहीतरी काय काय कोणाकोणाकडे बघतील. हा, बळच त्या 2 लेकराला माझ्या मांडीवर बसून घट्ट मिठी मारून एका कोपऱ्यात दिवाळीच्या भर दिवाळीच्या टायमाला मी बसलेलो माणूस आहे. हा, भर दिवाळीला लोक गुलाबजामुन खातात, गोळे खातात, अनेक अनेक पदार्थ खातात. त्या दिवाळीच्या टायमाला माझ्या घरामध्ये फक्त चिवडा होता मायबाप. काय वाटत असेल लेकराच्या ताटामध्ये चिवडा वाढून, काय वाटत असेल? सगळ्याच्या लेकराचे अगदी नवे कपडे घालून त्या ठिकाणी दिवाळी साजरी करतात. काय माझं हृदय काय म्हटलं असेल रे, हा काय म्हटलं असेल? पण मायबाप मला माहिती आहे हा परीक्षा, हा पाहतोय माझी परीक्षा, मला मजबूत करण्याचा प्रयत्न करतोय की हा बदलेल, हा बदलेल, याचा स्वभाव, याची वृत्ती बदलेल. की याची अशी परीक्षा पाहतोय ना की ही आज जो लोकाला सांगतो ना मी व्यवहार करत नाही माझ्या भगवंताचा, या शब्दाला तडा बसेल. देव एवढा सोपा नाहीये मायबा, तो परीक्षा पाहतोय, परीक्षा पाहतोय. आणि ज्या वेळेस त्या ठिकाणी भगवंतासमोर गेलो मी, देवा मला माहिती आहे तू माझी परीक्षा पाहतोय, हा मला माहिती आहे रे तू परीक्षा, मी हात हात बोट करून त्याच्याकडे बोलत होतो मायबाप, मला माहिती आहे तू परीक्षा पाहतोय माझी, पण हे बघ मी फार गरिबीतून आलेला माणूस आहे, हा काही बी झालं ना देवा, तू जर मला भीक मागायला लावली ना, पण तरीही मी तुझ्या कथेचा व्यवहार माझ्या आयुष्यात कधी करणार नाही मायबाप. माझ्या आयुष्यात तुझ्या कथेचा व्यवहार मी कधी करणार नाही, हे लक्षात ठेव. मला या जगासमोर भीकही मागायला जर तू लावली ना, तर मी तुला विक्रीला कधी मानणार नाही, नाही मानणार. आजही लोकांना वाटतं माऊली महाराज म्हणजे 2-2.5 लाख घेत असतील, नाही मायबाप. मला राजूभाऊ आज साक्षीला आहे, राजूभाऊने मला कॉल केला होता, अशी अशी परिस्थिती आहे माऊली महाराज काय सांगा ना, आम्हाला काही सुचत नाही आहे. राजूभाऊला मी काय शब्द बोललो विचारा त्यांना, एकच म्हणलो की मी तुमचा आहे. काय राजूभाऊ, वाटलंच जर अशी परिस्थिती निर्माण झाली ना तर मला फक्त यायचं तिकीट द्या. काय बोललो राजूभाऊ मी कथेमध्ये येत ते, मी तुमचा आहे. आणि आपल्या माणसाची बोली करत नसतात, मी तुमचा आहे, फक्त माझे कलाकार सांभाळा. हे बोलणं एवढं सोपं नाहीये मायबाप, त्याला हृदय सुद्धा कठोर करावं लागते, ती क्षमता ठेवावी लागते. आणि आज काही वाटत नाही, आता नाही काही वाटत. माझा देवाने असं कृपा केली ना मायबाप, न बोलता समाज काय द्यायला लागला त्याची गणत नाही. आज 2026च्या सुद्धा पूर्ण कथा पूर्ण बुकिंग आहे. ही कोणाची कृपा आहे? ही त्याची कृपा आहे मायबाप.